श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, आपण आजच्या व्हिडिओमधून हे बघणार आहोत की नागपंचमीची पूजा ही कशी करावी आणि त्या दिवशी आपण काय करायचं आहे आणि काय करायचं नाही. तुम्हाला त्या दिवशी एका झाडाची पूजा ही आवर्जून करायची आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ताईंनो, नागपंचमी आहे एकोणतीस जुलैला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. आणि भावाचा उपवास हा आहे अठ्ठावीस जुलैला. तर काही ठिकाणी हा भावाचा उपवास आदल्या दिवशी केला जातो, नागपंचमीच्या आदल्या दिवशी, तर काही ठिकाणी हा नागपंचमीच्या दिवशी केला जातो. तर नागपंचमीची पूजा ही आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी करायची आहे. ताईंनो, नागपंचमीच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठून नित्याची कामं करून घ्यायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला स्नान करून घ्यायचं आहे आणि महादेवाचं स्मरण करायचं आणि भगवान शिवशंकरांना अभिषेक हा करायचा आहे. तर त्याच्यानंतर बेलपत्र जल अर्पण करायचं आहे आणि पूर्वीपासून जे आपल्या घराच्या दाराच्या दोन्ही बाजूला शेणखताने तयार केलेले सापसुद्धा लावले जातात. तर या देवतेला अक्षता, दही, दुर्वा, गंध, फुलं, मोदकसुद्धा अर्पण करायचे. ताईंनो, जर का तुमच्याकडे ती तुमच्याकडे चित्र असेल चित्र असेल किंवा नागदेवतेची जरी मूर्ती असेल तरी तुम्ही त्याची पूजा करू शकता. परंतु ज्यांच्याकडे चित्र किंवा मूर्ती नाही तर त्यांनी हळद चंदनाने पाटावरती नागनागिन किंवा भिंतीवरती त्यांचं चित्र काढायचं आणि मग त्यांची पूजा करून दूध, लाह्या, आघाडा, दुर्वा याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नागदेवताची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवायचा. या सणाला हा विशेष करून गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ, सूप यांपासून बनवलेल्या उकडीच्या पुरणाची दिंड तयार केली जाते. अशा पद्धतीने पूजा ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. मग नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी ह्या पाळायला पाहिजेत ज्या की करायच्या नाहीत किंवा काय काय करावे आणि काय करू नये ही सविस्तर माहिती आपण बघूया. तर त्या दिवशी तुम्हाला शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं खोदकाम करायचं नाही, लाकूड तोडायचं नाही. या दिवशी लाकूड तोडणं देखील टाळलं पाहिजे, कारण याच्यामुळे सापांनाही इजा होण्याची शक्यता असते. नागपंचमीला भाज्या कापणं किंवा चिरणं हे देखील शुभ मानलं जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही नागपंचमीच्या दिवशी भाज्या चिरू नका आणि कापू देखील नका. कापणं आणि चिरणं हे खूप अशुभ मानलं आहे, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही करू नका. त्याच्यानंतर जमिनीवर खणायचं किंवा खोदकाम, हे खोदकाम करणं देखील तुम्हाला त्या दिवशी टाळायचं आहे. मांसाहारसुद्धा तुम्ही नागपंचमीच्या दिवशी चुकूनसुद्धा करायचा नाही. भांडणे, वादविवाद ह्या गोष्टी तुम्हाला त्या दिवशी टाळायच्या आहेत. नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये किंवा दुसऱ्या कोणासोबत कोणाशीही वाद घालायचे नाहीत किंवा भांडणसुद्धा करायचं नाही. शक्य करून ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. गैरसमज किंवा चुकीच्या गोष्टींपासून तुम्हाला त्या दिवशी दूर राहायचं आहे.
तसंच त्या दिवशी दूधसुद्धा उकळायचं नाही. नागपंचमीला चुकूनसुद्धा दूध उकळवायचं नाही. नागपंचमीच्या दिवशी शक्य करून तुम्ही शेतामध्ये जाणं टाळलं पाहिजे. या दिवशी सापांप्रती हा आदर व्यक्त करायचा आहे आणि पूजा करायची आहे. त्यांना त्रास देणं हे महत्त्वाचं नाही. नागपंचमीला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला, तर या दिवशी तुम्हाला सापांना दूध पाजणं, नागपंचमीला सापांना दूध पाजणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. सापांना थेट दूध पाजायचं नाही, त्याच्याऐवजी तुम्ही सर्पमित्रांद्वारे जरी किंवा सर्प मंदिरांना भेट देऊन दूध अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर रुद्राभिषेक करा. नागपंचमीला भगवान शिवाचा रुद्राभिषेक करायचा, तो खूप जास्ती फलदायी आहे. नागदेवता देखील रुद्राभिषेकामध्ये राहतो, त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वादसुद्धा मिळतात. जर तुम्हाला काल सर्पदोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही या दिवशी रुद्राभिषेकसुद्धा करावा. नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांना कपडे, अन्न आणि दक्षिणा हे दान करा. असं केल्यामुळे नागदेवताही प्रसन्न होईल आणि तुम्हाला आशीर्वाद मिळतील. नागमंदिरालाही अवश्य भेट द्या. जर तुमच्या जवळच एखादं नागमंदिर असेल तर नागपंचमीच्या दिवशी तिथे जा आणि नागदेवतेचे दर्शन घ्या आणि पूजा करा. ताईंनो, या दिवशी एका झाडाची पूजा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर असं कोणतं झाड आहे की त्या झाडाची आपण पूजा केली पाहिजे? तर पिंपळाच्या झाडाची पूजा. पिंपळाचे झाड हे सापांचे निवासस्थान आहे, त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि त्याची प्रदक्षिणा करा. याच्यामुळे नागदेवता देखील प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा ही त्या दिवशी आवर्जून करा. ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.